डॉक्टर, तर Autism आणि ADHD याच्यामध्ये नेमका फरक काय असतो?
Autism स्पेक्ट्रम डिसऑर्डर्स हा एक वेगळा सेक्शन होतो आणि न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स या अंतर्गतच ते येतं. ADHDमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी असते, Autismमध्ये अनेक गोष्टी असतात. Autismमध्ये नंबर एक गोष्ट असते आय कॉन्टॅक्ट नसतो. नंबर 2 पॅटर्न बिहेवियर असतं. म्हणजे त्यांना काय असतं की दररोज, आता माझ्याकडे एक पेशंट आहे, त्याचा पॅटर्न असं आहे की दररोज त्यांनी त्या वॉचमॅनला बाय बाय केलंच पाहिजे. जर त्यांनी बाय बाय नाही केलं तर तो एवढा जिद्दीपणा करतो, हट्टीपणा करतो की त्याला आईवडिलांना कंट्रोल करणं मुश्किल होऊन जातं. So he is following pattern every day in his life. ते पॅटर्न ब्रेक झालंच नाही पाहिजे. त्याची वस्तू आहे ती अशीच ठेवली पाहिजे, त्याची जी बॅग आहे ती तिथंच गेली पाहिजे, पॅटर्न पाहिजे. त्याच्यानंतर शाउटिंग अँड स्प्रिंग सारखा उड्या मारतो, जम्पिंग, एका जागेवर उड्या मारतो, जम्प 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 जम्प, हे Autismमध्ये तुम्हाला बघायला भेटतं. त्याच्यानंतर नो स्पीच, स्पीचचा खूप मोठा प्रॉब्लेम Autismमध्ये असतो. तर Autism या आजारासाठी देखील होमिओपॅथीमध्ये खूपच छान औषधं आहेत. वर्षभरामध्ये तुमच्या बाळामध्ये 70 ते 80% बदल बघायला भेटतील.